आज आनंदाने सांगायचे की बाबासाहेब आंबेडकरांचे पंतू राजरत्न आंबेडकर साहेबसुद्धा आमच्यावर आलेले आहेत आणि त्यांच्या शाहू महाराजांचा शिवाजी आणि शाहू शिवाजी महाराज शाहू महाराजांचा वंशज या नात्याने आणि बाबासाहेब आंबेडकरांचे ते पंतू आहेत त्यामुळे हा नॅचरल अलायन्स आहे म्हणजे आमच्यात काही कुठेतरी मत मतप्रवाह किंवा आणि काही वेगळं मतं घडवायचे असं काही नाही आमच्या दोघांचं निश्चितपणाने ठरलं आहे की आपल्याला शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने आम्हाला जायचं शिवाजी महाराजांच्या विचाराने जायचं आहे आणि म्हणून आमची अनेकदा भेट झाली आणि आज पूर्वी भेट होत होते सामाजिक भेटी होत आता ती राजकीय भेट आहे आज जय जवान जय किसान या पक्षाच्या नारायणराव सुद्धा आलेले आहेत सैनिकांचासुद्धा आवाज त्यांना मांडायचा आहे सैनिक केव्हा राजकारणात येत नव्हते लांब जायचे पण त्यांनासुद्धा असं वाटतं की सैनिकांच्यावर सुद्धा अन्याय होत आहे आम्ही सगळे एकत्र येऊ आणि म्हणून एक चांगली सुरुवात आहे राजू शेट्टींची सुद्धा आमची चर्चा चालू आहे राजू शेट्टींचे माझं बोलणं झालेलं आहे आणि बच्चू भाऊंचंसुद्धा बोलणं बोलणं झालेलं आहे रत्न राजरत्नांचं त्यांचं बोलणं झालेलं आहे आणि सगळे शे शेतकऱ्यांचे सगळे घटक हे सगळे कसे एकत्र येऊ शकतात आपण एक, एक वेगळा पर्याय कसा देऊ शकतो ह्याच्यावरसुद्धा आमचं बोलणं चालू आहे मनोज पाटलांचं पाटलांचंसुद्धा सकारात्मक दृष्टिकोन आहे त्यांचा त्यांना मी ना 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 उद्देश, उद्देश एक विनंती केली आता पाडायचं नाही आपल्याला सगळ्यांना निवडून आणायला पाहिजे आणि या दृष्टीकोनातून सुद्धा आमची सकारात्मक चर्चा चालू आहे शेवटी त्यांचा उद्देश आमचा उद्देश एकच आहे त्या ज्या शाहू महाराजांनी राजे शाहू महाराजांनी आमच्या पंजोबाने जे आरक्षण दिलं बहुजन समाजाला अनुसूचित जाती, जाती जमाती ओबीसी आणि गरीब मराठ्यांना तर त्यांनासुद्धा आरक्षण मिळावं म्हणून त्या दोघाचा उद्देश असल्यामुळं एक असल्यामुळं एकत्र येण्याची नुसती एक वेळ राहिलेली आहे असं मला वाटते मग ते लवकरच त्याच्यातसुद्धा सकारात्मक एक निर्णय लवकरच येईल असं मला पूर्ण अपेक्षा आहे